श्री स्वामी समर्थ. काळजी करणे थांबवा. पुढील पाच मिनिटं तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद करा आणि विश्वास ठेवून देव तुम्हाला मार्ग देणार आहे आणि मार्ग देईलच, तो मार्ग दाखवेल. देवाच्या या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवला तर तो विश्वास सार्थ ठरेल आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा भक्तिमय संदेश तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. बाळा, तुमचा प्रकाश ज्या लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमचे चांगले कामे पाहू शकतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्याचे गौरव करतील. तुमच्या झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून तुमच्याबद्दल त्यांच्या मनातला गैरसमज दूर होईल आणि जे तुम्हाला उद्देशून बोलतात, तुमच्याबद्दल तक्रारी करतात, तुम्हाला नावे ठेवतात, टोचून बोलतात, तर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि त्यांच्या डोळ्यावरचे पट्टी बांधलेली आहे ती दूर होईल. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो समोर येणारच आहे आणि जे खोटं आहे, असत्य आहे, ते अंधारात लपवण्याचा प्रयत्न केलास तरी सत्याच्या प्रकाशाने ते जगासमोर येणारच आहे. उद्याचा दिवस तुला आश्चर्यकारक गोष्ट तुझ्या आयुष्यामध्ये घेऊन येणार आहे आणि कधीही न घडलेला चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे. माहीत नाही स्वामी तुमची परीक्षा का घेतात. आपली परीक्षा ते घेतात आणि आपल्याला कळतही नाही, काही प्रश्नही पडतात आणि त्याचं उत्तरही तुम्हाला सापडत नाही. पण बाळा, स्वामी तुम्हाला कधी हरू देत नाही. ते नेहमी तुमच्या पाठीशी असतात आणि एक वेळ अशी येते ज्यावेळी स्वामी तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ देतातच देतात. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात असतो त्याच्या दारात उभी असलेले सुख त्याला रडताना बघून बाहेरच पळून जातो. पण जो व्यक्ती स्वामींचे इच्छे सुख मानून आनंदाने राहतो त्याला स्वामी काही कमी पडू देत नाहीत. ते नेहमी आनंदी असतात आणि अजूनही आनंदी राहत असतात. निस्वार्थ भक्ती कर, सेवा कर, इतरांची मदत कर, मग तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही आणि कुणीही तुझं नुकसान करणार नाही. त्यामुळं येणारे जे काही वेळ असेल तुझ्या आयुष्यामध्ये चांगल्याच गोष्टी घेऊन येईल. तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकत असतात, पण बाळा, माझे निर्णय कधी चुकत नाही. तर तुझी नियत साफ असेल, कर्म चांगले असतील तर मी नक्कीच तुला आशीर्वाद प्रदान करेन. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय स्वामी स्वीकार आहे असं सांगायला विसरू नको.
त्या सुखासाठी तू आजचा दिवस दुःखात घालवत आहेस. बाळा, दुःखी आहेस, तुझ्या मनासारखं होत नाही म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कालच्या गोष्टीची दुःख खंत करत बसलास तर आजचा दिवस आनंदाने आणि स्वतःच्या मर्जीने जगणं काय असेल. तू कसलीही काळजी करू नकोस आणि तुझी काळजी मला दे. तू फक्त प्रयत्न कर आणि तुझे काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. बाळा, असा उदास होऊन निष्क्रिय बसू नकोस. कर्माचं महत्त्व तुला तेव्हा समजेल जेव्हा तू पृथ्वीवरती नरक पाहशील. नरक पाहायचं असेल तर बेरोजगार होऊन बघ ना, ना मान मिळतं ना सन्मान मिळतं. म्हणून सगळ्यात प्रधी सगळ्यात आधी तुझ्या कर्माला तू प्राधान्य दे. अशक्य असं काहीच नाहीये. तुझ्यातल्या शक्तीला ओळख. तू काहीही प्राप्त करू शकतोस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. उभा राहा आणि लढून बघ. यश तुझ्या समोर तुझी वाट बघत आहे. त्याप्रमाणे तू प्रकाशवान आहेस हे नेहमी लक्षात ठेव. तुमचे डोके शांत ठेवून देव सर्वात बलवान आहे हे जाणून घे. त्यामुळं कठीण प्रसंगी, अडचणीच्या वेळी तुला लढायची ताकद, संयम आणि सहनशीलता तुझे समर्थ तुला नेहमी देत असतात. आणि याच लढाईमधून एक सर्वात बलशाली कठीण सैनिक तयार करत असतात. देव आज तुम्हाला म्हणतात, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्या समर्थावर, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे. तुझ्यासाठी नेहमीच दरवाजे उघडत आहे आणि तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. खंबीर राहा, कारण मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि निरंतर तुमचं कार्य करत राहा. म्हणून बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तुम्हाला काय करावं हे कळत नाही तेव्हा एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्न करणं सोडू नका. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. तेव्हा सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील, हेही तुम्हाला स्वीकारावं लागतं. देव तुमच्यासाठी असे दरवाजे उघडणार आहेत जे कुणीही बंद करू शकणार नाही. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असं सांगायला विसरू नकोस. कधी कधी तुम्हाला माझे संरक्षण लक्षात येईल, परंतु इतर वेळी मी तुम्हाला अशा धोक्यांपासून वाचवतो जे तुम्हाला दिसत नाहीत, पण मला सगळं माहीत आहे. तुम्ही सर्व माझी मुले आहात. मी तुम्हाला निर्माण केलेलं आहे आणि म्हणून माझे तुमच्यावर प्रेम आहे, जसे आईचे आपल्या मुलांवरती असते. तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस आणि मी तुझ्यासाठी दयाळू आहे. मला माहिती आहे तुम्ही अशा जगात राहता जेथे अंतर चिंता होती तुमच्या हृदयात प्रवेश करते. पण लक्षात ठेव, प्रकाश नेहमी अंधारावर मात करत असतो.
आणि द्वेषावर नेहमी विजय मिळवत असतो. त्यामुळं तू कितीही लांब असलास किंवा अंधार तुझ्या कितीही जवळ असला तरी ते कधीही तुझ्या जवळ राहणार नाही. तुमच्याकडे दैवी शक्ती आहे. दयाळू पण सत्य आणि प्रेमाचा मार्ग निवड. तुम्ही एका महान मोठ्या योजनेचा भाग आहात. तुम्ही आत्मसात केल्यावर तुमच्यासाठी दैवी नशिबाचे द्वार उघडणारच आहे. मी जेवढे व्यक्त करतो त्यापेक्षा जास्त तुमच्यावर माझं लक्ष आहे. मी तुमच्यासाठी इथे आहे आणि माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. तुमचं हेच खरं अस्तित्व तुम्ही जाणत नाही, त्यामुळे तुमच्यासोबत जी शक्ती आहे त्याला ते तुम्ही ओळखत नाही. घाबरू नका. तुमचे जे कुणी वाईट केलं त्याला शिक्षा होणारच. त्याचा उद्देश हा स्वार्थी होता. त्यांना कोणतीही चांगली भाषा कळत नाही. लवकरच ती वेळ येणार आहे ज्यावेळी त्यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांना पश्चाताप होईल आणि त्यांना शिक्षा होईल. मग ते तुमची क्षमा मागतील. तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला कायम धरून ठेवतो. जुन्या वाटेवरती अडचणी आल्याशिवाय तुम्हाला आयुष्यामध्ये नवीन वाट सापडत नाही. जी वाट शोधणं महत्त्वाचं असतं, नशीब हातात येत नाही. हाताला तुमच्या नशिबाकडे नेणं गरजेचं असतं. तुम्ही रोज नव्याने नवीन चूक करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात हे मात्र नक्की. तुमच्या आजच्या कृतीनं तुमचा उद्याचा दिवस ठरत असतो. त्यामुळं तू जसं कर्म करशील, प्रामाणिक राहशील आणि कर्तव्याला निष्ठावान ठेवून तुझं कार्य करत राहशील तरच तुझं येणारं भविष्य घडणार आहे. कारण तुझ्या आजूबाजूला असेही लोक आहेत ज्यांना काही फरक पडत नाही, जे इतरांशी काही त्यांना देणं घेणं नाही. त्यामुळं अपने काम बनता तो भाड में जाए जनता अशा प्रकारची अशा वृत्तीची माणसं तुमच्या आजूबाजूला आणि आपल्या कामावर किती लक्ष द्यायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे.